कवठेगुलंदमधील मोरे बंधूंच्या हरण्या सोन्याची लक्षवेधी मिरवणूक. बेंदूर सण म्हणजे आपल्या कुटुंबातीलच सदस्य असलेल्या प्राण्याप्रती प्रेमभाव, स्नेहभाव, आदर, माया व्यक्त करण्याचा दिवस. वर्षभर बैल स्वतः ओझे ओढून शेतात नांगर औत ओढून आपल्या मालकांना आर्थिक हातभार लावतात. बैल व मालक यांच्यात एक अनोखे नाते असते. नुसत्या आवाजावरून व स्पर्शावरून ते आपल्या घरातील प्रत्येक आबालवृद्ध सदस्याला ओळखतात. यामुळे यांच्यात एकमेकांविषयी एक फार मोठा मायेचा लळा असतो. अशाच प्रकारे शिरोळ तालुक्यातील कवठेगुलंद येथील माळभागावरील राजू मोरे, नंदू मोरे या बंधूंचा व गावभागातील इक्बाल मलंग फकीर यांचा आपल्या बैलाप्रती अनोखा लळा आहे. आपल्या कुटुंबातील सदस्याप्रमाणे ते बैलाची काळजी व देखभाल करतात. बेंदूर सणानिमित्त मोरे बंधूंनी आपल्या लाडक्या हरण्या सोन्या बैलांना आंघोळ घातली. त्यांच्या शिंगांना रंगवून रंगीबेरंगी रेबीन बांधली. गळ्यात घुंगरू, हार, पाठीवर शाल, झूल घालून औक्षण करून पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घातला. सायंकाळी आपल्या हरण्या सोन्या बैलांना आकर्षकपणे सजवून, नटवून थटवून हलगीच्या पारंपरिक वाद्यात वाजत गाजत गुलालाची चिरमुऱ्यांची उधळण करीत आपल्या घरापासून हनुमान मंदिर, रेणुका मंदिर, मराठी शाळा अशी माळभागातून मिरवणूक काढली. तसेच इक्बाल मलंग फकीर यांनीही आपल्या सजवलेल्या बैलांची गावभागातून सहवाद्य मिरवणूक काढली. कर्नाटकी बेंदूर सणादिवशी प्रतिवर्षी ते आपल्या बैलांची सवाद्य मिरवणूक काढतात. तीच परंपरा कायम ठेवीत यावर्षीही त्यांनी पारंपरिक वाद्यात जंगी मिरवणूक काढून लक्षवेधी ठरवली.